गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाडवा असू दे किंवा इतर कोणताही सण असू दे, छान तयारी करून मेकअप करून सोशल मीडियावरती पोस्ट करायला कोणाला नाही आवडत. पण हा मेकअप तुम्हाला काही काळापर्यंतच हॅपी ठेवू शकतो. पण जर हाच मेकअप नॅचरल ग्लोमध्ये आला तर छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या तुमच्या काही सवयी तुम्ही जर बदलल्या तर तुम्हाला नॅचरल ग्लो हा घरच्या घरी नक्कीच मिळू शकतो. तेच आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, Skin Miracle Aesthetics या चॅनलवर मी डॉक्टर नेहा तुमचे मनापासून स्वागत करते. पी हळद आणि हो गोरी हे आपण खूप अगोदरपासून, खूप पूर्वीपासून ऐकत आलो आहोत. पण ॲक्च्युअलमध्ये हे वर्क करतं बरं का. तुम्ही जर हे योग्य प्रमाणात, जर हळदीचा वापर जर तुम्ही योग्य प्रमाणात केला किंवा योग्य प्रमाणात त्याचं सेवन केलं तर तुम्हाला नॅचरली ग्लो नक्कीच मिळणार आहे. कसं तर तेच आज मी आज व्हिडिओ सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. हळद ही आधुनिक काळापासून आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त ठरली जाते. त्यामध्ये कर्क्युमिन नावाचं कंपाऊंड असतं जे की अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं. शरीरात कुठे सूज असेल, जॉईंट पेन असतील तर हळदीचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे इम्युनिटी बूस्टर, आपल्याला जर कमजोरी वाटत असेल, हातपाय गळल्यासारखे वाटत असेल तरीही हळदीचा आपल्याला छान उपयोग होतो. त्याच पद्धतीने आपल्याला कफ, कोल्ड, खोकला वगैरे आपल्याला जास्त होत असेल तरी आपल्याला हळद ही खूप उपयुक्त ठरते. स्किनमध्ये ॲलर्जी असेल किंवा अर्टिकेरिया होतो, स्किनवरती रेड रेड रॅशेस किंवा चट्टे येतात. जेव्हा शरीरामध्ये हिस्टॅमिनची लेवल वाढते तेव्हा ती कमी करण्यासाठी, नॅचरली कमी करण्यासाठी हळदीचा उपयोग होतो. पण हळद ही प्रॉपर पद्धतीने कसं सेवन करायचं हे काही जणांना माहीत नसतं, तेच आजच्या मी व्हिडिओमध्ये सांगणार. चमकदार त्वचेसाठी हळदीचे सेवन पुढीलप्रमाणे करायचं आहे. पहिला म्हणजे हळद आणि दूध. एक ग्लास दुधामध्ये, कोमट दुधामध्ये एक चमचा हळद घ्यायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला याचं सेवन करायचं आहे. त्वचेला उजळता तर हे देणारच आहे, त्याच पद्धतीने शरीरातले टॉक्सिन आहे ते बाहेर काढण्यास मदत होईल. सेकंड आहे हळद आणि मध. एक चमचा मधामध्ये जर चिमूटभर आपण हळद टाकली आणि ते उपाशी पोटी घेतलं तर नैसर्गिक चमक, नैसर्गिक ग्लो आपल्या चेहऱ्यावरती येणार आहे. थर्ड आहे हळद पाणी आणि लिंबू. एक कप कोमट पाण्यामध्ये आपण जर अर्धा चमचा लिंबू आणि अर्धा चमचा हळद घेतली आणि उपाशी पोटी घेतलं तर तुम्हाला नॅचरली ग्लो तर मिळणारच आहे. त्याबरोबर चेहऱ्यावरती जे डाग असतात, काळे डाग असतात ते कमी होण्यास मदत होईल. फोर्थ आहे हळदीचा हर्बल चहा. जर तुम्ही आलं, मध, हळद आणि लिंबू हे सगळे मिक्स करून अर्धा अर्धा चमचा सगळं मिक्स करून चहाऐवजी जर तुम्ही घेतलं सकाळच्या टायमात, मोस्टली उपाशीपोटी जर घेतलं तर पूर्ण शरीर डिटॉक्स व्हायला मदत होतं आणि चेहऱ्यावरती छान ग्लो येतो. लास्ट आहे हळद, मध आणि मिरपूड.
1 चमचा मधामध्ये अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर मिरपूड घातलं, काळी मिरपूड घातलं तर हे तुम्हाला रात्रीच्या वेळेस किंवा उपाशीपोटी तुम्ही घेऊ शकता. शरीर छान डिटॉक्स होतं आणि हळदीमध्ये जे कर्क्युमिन नावाचं कंपाऊंड असतं ते इझिली ॲब्झॉर्ब होण्यासाठी, शरीरात ॲब्झॉर्ब होण्यासाठी पेपरिनची गरज असते, पेपरिन कंपाऊंड. आणि पेपरिन कंपाऊंड हे काळं मिरमध्ये असतं, त्याच्यामुळे हे पण खूप नॅचरल ग्लो देण्यासाठी आणि शरीर छान डिटॉक्स होण्यासाठी हेल्प करतं. तर टॉपिकली आपण हळद कशी यूज करायची ते बघणार आहोत. फर्स्ट आहे हळद आणि दही. 3 चमचे दहीमध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून त्याची पेस्ट करून चेहऱ्यावरती 10 मिनटं लावल्यावरती चेहरा छान ग्लो करतो. त्याच पद्धतीने रोज वॉटर, दूध, हळद आणि बेसन हे 4 पदार्थ मिक्स करून तुम्ही छान पेस्ट करून चेहऱ्यावरती 10 मिनटं लावून मग वॉश करायचा आहे. चेहरा छान निथळ होतो आणि चेहऱ्यावरती ग्लो तर येतोच. थर्ड आहे हळद आणि कोरफड. कोरफडीच्या पेस्टमध्ये जर तुम्ही हळद टाकली, 2 चमचे जर कोरफडीची पेस्ट घेतली, त्याच्यात अर्धा चमचा तुम्ही हळद टाकली, मिक्स करून लावली तर ॲक्ने, पिंपलचे जे प्रॉब्लेम्स असतात, डाग असतात, त्याच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. आता हळद कोणती वापरावी तर ऑर्गॅनिक हळद पूड येते, ती वापरावी नेहमी चेहऱ्यासाठी. नॉर्मल हळदपेक्षा ती खूप छान आणि उपयुक्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटला का? युजफुल वाटला असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, खूप जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की कुठल्या टॉपिकवर आपण डिस्कशन करायचं आहे नेक्स्ट टाईम. तुमच्या कमेंटनुसार मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.